सर, सरस प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे, काय सांगाल, कशा पद्धतीचं प्रदर्शन होतंय, काय सांगाल?
दरवर्षी साधारण पंचवीस डिसेंबरच्या दरम्यान गणपतीपुळे या ठिकाणी रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या मार्फत उमेद अभियानांतर्गत सरस प्रदर्शनाचं आयोजन केलं जातं. या वर्षी या ठिकाणी मिनी सरस अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते एक जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. आज या ठिकाणी एकूण पंच्याहत्तर स्टॉल्स लागलेले आहेत आणि जवळजवळ एकशे सव्वीस बचत गटांचं रजिस्ट्रेशन या प्रदर्शनासाठी झालेलं आहे. यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व तालुक्यातल्या उमेद अंतर्गत बचत गट या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर कोल्हापूर वगैरे जिल्ह्यातून सुद्धा काही बचत गट या ठिकाणी आलेले आहेत आणि विशेष म्हणजे बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूच या ठिकाणी या प्रदर्शनात विक्रीसाठी मांडल्या गेलेल्या आहेत आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीही इथं येणाऱ्या पर्यटकांचा एक चांगला रिस्पॉन्स या ठिकाणी मिळतो आहे. आमचे जिल्हा परिषदेचे प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय कीर्तिकरण कीर्तिकिरण पुजार सर यांच्या मार्गदर्शनाखाली गेले जवळजवळ महिनाभर या प्रदर्शनाची तयारी सुरू होती. उमेदची सगळी टीम या ठिकाणी उपस्थित आहे आणि चांगलं नियोजन म्हणजे गेल्या वर्षीचा जर विचार केला तर गेल्या वर्षी जवळजवळ बावन्न लक्ष रुपयांची विक्री उत्पादित मालाची झाली होती. यावर्षी आम्हाला वाटते हा आकडा आम्ही यावर्षी क्रॉस करू शकतो.
ओके, धन्यवाद. रत्नागिरी जिल्हा परिषद आणि उमेद अंतर्गत गणपतीपुळे या ठिकाणी सरस प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. सत्तर पेक्षा अधिक महिला बचत गटांचे स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत. आपण अशा पद्धतीने बघतोय की घरगुती पद्धतीने तयार केलेल्या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू विक्रीसाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. आता आपण बघतोय की उमेद अंतर्गत सुरू झालेला जो आर्या पालक पापड, हा पालक पासून तयार केलेला पापड, हे अशा प्रकारच्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला विक्रीसाठी ठेवलेल्या आपल्याला दिसून येतात. घरगुती पद्धतीचे आंबा लोणचं आहे. त्याच्यानंतर आता आपण बघतोय की हे टोमॅटो पापड, म्हणजे टोमॅटो पासून पापड बनवलेले आहेत. अशा प्रकारचे घरगुती अ, जो उद्योग आहे त्या महिला बचत गटांचं, अ, ह्या काही अ, महिलांच्या संदर्भात अ, लागणाऱ्या वस्तू, अ, अलंकार वगैरे अशा प्रकारच्या वस्तू अ, ठेवलेल्या आपल्याला दिसून येत आहेत. अ, महिला बचत गटांनी अ, सुरू केलेले अ, हे जे छोटे छोटे व्यवसाय आहेत, अ, हे व्यवसाय अ, या ठिकाणी अ, चांगल्या प्रकारे आपलं उदरनिर्वाह करत आहे. आता आपण बघतो की काजू विक्री सुद्धा अ, या ठिकाणी दिसून येते. आदिशक्ती काजूगर, अ, लांजा तालुक्यातला हा एक प्रकल्प आहे, छान प्रकल्प आहे आणि महिला बचत गटांनी अशा प्रकारचे विविध उद्योग, विविध व्यवसाय अ, चालू केलेले आपल्याला दिसून येत आहेत. मी सिद्धेश मराठे, फ्रेश न्यूज, रत्नागिरी.